नाव हनुमंत घायतिडक, काळेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूरहून आलेलो आहे मी. काय आजचा पाचवा दिवस आहे मनोज दादाचा अ- अमरण उपोषणचा. तर अ, दोन तीन ते चार दिवस झाले यांनी शाळा बघितली आहे, सरकारने शाळा बघितली. आता बरोबर हायकोर्टाचा आदेश काढला, सरकार बी यांचं, कोर्ट बी यांचं. आता काय करायचं म्हणते, गाड्या बाहेर काढायच्या. गाड्या बाहेर काढल्या की म, परत एक तास दोन तासांनी आदेश देतील पब्लिक हटवा. म्हणजे यांना मुंबई खाली करायची आहे, ह्यांचा यांची गेम आहे मुंबई खाली करायची. पण मराठा समाज एवढा ताकदीनं आलेला आहे, तेवढा महागारी मुंबईतून, मुंबई मराठा लोकांची आहे, मुंबईतून रिटर्न मराठा समाज जाणार नाही काय. आणि त्यातल्या त्यात आम्हाला घरून आमच्या असा आदेश आला, तुम्ही आरक्षण घेऊन आला तर गावाकडे या, नाहीतर तिकडंच राहा, असा आदेश आलेला आहे. आम्ही मुंबई सोडणार नाही, जो पण आम्हाला आरक्षण भेटत नाही का तो पण मुंबई सोडणार नाही.
पोलीस गाडी गाडी खाली.
ना नाही, पोलीस गाडी करते ते बरोबर गेम झाली हो. सरकार ह्यांचं, कोर्ट ह्यांचं, सगळं ह्यांचंच. काय जे ती कबूतर काय नाव त्याचं, सदावर्ते, सदावर्ते हा डाबण्या ती ओरडत होता ना, त्याला म्हणावं तुझ्या तुझी गेम सक्सेस होईल असं तुला वाटत असेल, पण ती गेम सक्सेस होणार आहे. मराठा आहे, मराठा गनिमी कावा शेवट आहे. तुला गनिमी कावा काय असतो ती तुला दाखवलं नाही. आता इथून पुढे जर तुम्ही शासनानं जर आमच्यावर या अशा कारवाई करायला लागला तर आता तो पण आम्हाला गनिमी कारवाई काय आमच्या आमच्या पद्धतीने काय करायची करावं लागेल.
जाणार की?
नाही नाही, आम्ही जाणार नाही. आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय इथनं मुंबई सोडणार नाही. जो पण आम्हाला दादाचा आदेश येत नाही तो पण आम्ही मुंबई सोडणार नाही.